जय शिवराय मित्रांनो, ऑक्टोबर महिन्यामध्ये आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये ज्या नोव्हेंबर महिन्याच्या एकवीस आणि बावीस तारखेनंतर वातावरण बिघाडीच्या संदर्भात जो काही मॅसेज दिला होता त्या संदर्भात आपण आज बोलणार आहोत. आणि त्या मॅसेजमध्ये आपण वारंवार सांगितलं की ती सिस्टम मोठं नाही आहे, काही काळजी करण्यासारखं नाही आहे. पण बरेच जण काय करायलेत की मला व्हॉट्सअपला कुणीतरी मॅसेज दिलाय की नोव्हेंबर महिन्यामध्ये मोठा पाऊस परत येतोय, व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट मॅसेजनी बरेच जणांचे रिप्लाय आले, तुम्हाला मी कालही सांगितले. त्यामध्ये लातूरसारख्या ठिकाणी, सांगलीसारख्या ठिकाणी, मराठवाड्यातल्या परभणीसारख्या ठिकाणी, नांदेड पट्टा, यवतमाळ पट्ट्यामध्ये आभाळ येणार आहे, ढगाळलेली परिस्थिती होणार आहे आणि त्यामध्ये तो जोर नाही आहे जो जोर मागच्या वेळेस दिवाळीच्या पिरियडमध्ये होता, सप्टेंबरमध्ये होता, तसा त्यामध्ये जोर नाही. ॲक्च्युअली त्याची पूर्ण जी ताकद आहे ना ती आंध्र प्रदेश, कर्नाटक दक्षिण भाग, तमिळनाडूचा एरिया अशा भागांमध्ये त्याची ताकद आहे. लो प्रेशर एक नाही तर दोन बनणार आहेत, एक सोळा सतरा नोव्हेंबरला आणि एक एकोणतीसच्या अगोदर पंचवीस सव्वीसला, ते मोठं आहे. त्याचा फार तर फार मराठवाड्यावरती आणि दक्षिण महाराष्ट्रावरती रिझल्ट पडू शकतो. एक पेंडोकणी पावसाची किंवा मध्यम पावसाची मजल डिस डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये ती पाहायला मिळू शकते. पण हा जो काही लो प्रेशर आहे जो आपण वारंवार मला कमेंटमध्ये विचारताय, ह्या लो प्रेशरबद्दल, ह्या एकवीस नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्याच्या पावसाबद्दल त्याला पंधरा दिवस झाले तुम्हाला पूर्वकल्पना देऊन. तुम्ही व्हिडिओमध्ये ऐकताय का आणि पाहताय का हे मला हेच समजत नाहीये, त्यामुळे प्रत्येक माहिती शेवटपर्यंत ऐकत जा. पण त्या लो प्रेशरच्या प्रभावाने मराठवाडा असेल, सगळ्यात जास्त इतरांच्या मेसेजमध्ये मराठवाडा टार्गेटला सांगितलाय, पण तेवढा टार्गेट त्याचा नाहीये. त्याला दाब भयंकर आहे, डब्ल्यू डी कडनं वारे देखील सक्षम झाले, थंडी देखील त्या पद्धतीनं पडलेली आहे, त्यामुळे त्याचा फारसा प्रभाव मराठवाड्यावरती नाही, काळजी करू नका. विदर्भावरतीही तर त्याचा प्रभाव नाहीच, जसे की बुलढाणा वगैरे इकडे सुद्धा खराब वातावरण होईल, पण ढगाळलेली परिस्थिती. मग लातूर सारख्या आणि नांदेड सारख्या, परभणी सारख्या जिल्ह्यांमध्ये, जालना, बीड, लातूरसह अनेक भागांमध्ये त्या ढगाळ्या वातावरणामध्ये आपलं जसं तुरीमध्ये आपण म्हणतो ना, तुरीला फुलं आले की आभाळ येतेच, तशातली ती घटना आहे. आणि आभाळ आला म्हणल्यावर चार दोन शितोडे आले, फक्त असे चार दोन शितोडे तुटले तर तुटले या ढगांमधनं मोठी पिकांची नासाड होईल किंवा पिकांना बाधा असेल किंवा कापूस वेचणीला आला अजून बऱ्याच जणांचा तो वेचून घ्यायचं का, हे गडबडी करण्याइतकं वातावरण मोठं नाहीये मित्रांनो. थंडी दीर्घकाळ टिकणार आहे, फक्त एकवीस बावीसच्या टायमिंगला थोडी थंडी कमी झाल्यासारखी वाटेल आभाळ आल्यामुळे या दक्षिण भागामध्ये, बाकी त्यानंतर थंडीला परत अडथळा नाहीये. नंतर शेवटच्या आठवड्यामध्ये, सॉरी डिसेंबरच्या पहिल्या आठवड्याच्या शेवटच्या दिवसाला, म्हणजे एकंदरीत जर आपण पाहिलं ना, हे बावीस तेवीसला घडलं ते नऊ दहा तारखेला परत घडू शकतं वातावरण खराब, त्यामुळे परत दोन चार दिवसासाठी एक थंडीचा विषय असा आहे पंधरा दिवस थंडी तीव्र राहील, नंतर चार दोन दिवसासाठी कमी होईल, परत तीव्र राहील. म्हणजे आभाळ येणं ही गोष्टी घडणं अमावस्या आणि पौर्णिमाला साहजिक घडत असतं, त्याचा फारसा काळजी करू नका. आणि तसं काही होणार असेल मोठा पावसाची वगैरे पुढील महिन्यात काळजी असेल त्या संदर्भात आपण तो व्हिडिओ दिलाय, पण त्याची पूर्ण माहिती सगळ्यात अगोदर पूर्वकल्पना मीच तुम्हाला देणार आहे आणि ती खात्रीशीर देणार आहे. त्यामुळे ज्या काही मित्रांना माहिती असेल आपण ह्या नोव्हेंबरच्या आठवड्याबद्दल ढगाळ वातावरण वगैरे सांगितलेलं आहे त्यांनी खाली कमेंट करायचे आहे. ज्यांनी फॉलो नसेल केलं, सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी अवश्य करायचंय. बाकी तुम्हाला जय शिवराय. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये करा. जय शिवराय, धन्यवाद.